2 दिवसांपूर्वी एक बातमी आली होती राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या मुलाबद्दलची. संजय शिरसाट यांचे पुत्र सिद्धांत शिरसाटांवरती एका महिलेने गंभीर आरोप केले होते. सिद्धार्थ शिरसाटांनी माझा मानसिक आणि शारीरिक छळ केला, फसवणूक केली आणि जीवे मारण्याची धमकी दिली असे आरोप या महिलेकडून करण्यात आले. त्यामुळं मुलामुळे मंत्री संजय शिरसाट अडचणीत आल्याचं बोललं गेलं. पण नंतर हे माझं वैयक्तिक प्रकरण आहे, याबाबत कुणीही राजकारण करू नये असं म्हणत या महिलेने हे सगळे आरोप मागे घेतले. हे प्रकरण शांत झालं असं वाटत असतानाच बुधवारी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मंत्री संजय शिरसाट यांच्यावरती आणखी एक आरोप केला. संजय शिरसाट यांनी संभाजीनगरमधल्या प्राईम लोकेशनवरती असलेली हॉटेल वेदांतची प्रॉपर्टी अतिशय कमी किमतीमध्ये ताब्यात घेतली. ही प्रॉपर्टी सिद्धांत शिरसाट यांनाच मिळावी यासाठी सरकारने लिलाव प्रक्रिया बेकायदेशीरपणे राबवली. 67 कोटींना त्यांनी ही प्रॉपर्टी विकत घेतली. एका मंत्र्याच्या मुलाकडे 67 कोटी रुपये आहेत, हे पैसे कुठून आले असं म्हणत संजय राऊत यांनी संजय शिरसाटांवरती निशाणा साधला. संजय राऊत यांच्या आरोपांमुळे संजय शिरसाट पुन्हा एकदा अडचणीत आल्याचं बोललं गेलं. पण संभाजीनगरमधलं हे हॉटेलचं प्रकरण आहे काय? संजय राऊत यांचे आरोप आणि त्यावर संजय शिरसाट यांच्याकडून काय स्पष्टीकरण देण्यात आलंय, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी संजय शिरसाट यांच्या हॉटेलचं प्रकरण काय आहे हे समजून घेऊ. संजय राऊत यांनी बुधवारी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांना संजय शिरसाट यांच्या मुलाबाबत प्रश्न विचारल्यावरती संजय राऊत म्हणाले, हे कौटुंबिक विषय असतात, यात आमच्यासारख्या नेत्यांनी पडू नये, त्यासाठी महिला आयोग आहे. मी शक्यतो कुणाच्या वैयक्तिक विषयामध्ये बोलत नाही, पण त्यापेक्षा आणखी एक भयंकर प्रकरण आहे. संजय शिरसाट यांनी संभाजीनगरमधलं वेदांत नावाचं हॉटेल आणि त्याची प्रॉपर्टी जी प्राईम लोकेशनवरती आहे ती 67 कोटींना ताब्यात घेतली. ही प्रॉपर्टी सिद्धांत शिरसाट यांना मूळ किमतीपेक्षा कमी किमतीमध्ये मिळावी यासाठी सरकारने लिलाव प्रक्रिया बेकायदेशीरपणे राबवली. एका मंत्र्याच्या मुलाकडे 67 कोटी रुपये आहेत, कुठून आले हे पैसे? सिद्धांत साहित्य खरेदी पुरवठा असं या कंपनीचं नाव आहे. टेंडर भरणारे जे इतर लोक आहेत त्यात अतिशय कमी फरक दाखवण्यात आलाय. एका मंत्र्याचा मुलगा ज्याचा उद्योग क्षेत्रात काही आगापिछा नाही, नाव लौकिक नाही, तो संभाजीनगरच्या प्राईम लोकेशनला प्रॉपर्टी विकत घेतो. कुठून आले पैसे? एकनाथ शिंदे यांनी पैसे दिले या अमित शाह यांनी? जो 50-50 खोके आए थे उनको ज्यादा मिला क्या? ambadas danve यांनी या प्रकरणाचं सविस्तर पत्र सरकारला दिलं आहे असे आरोप संजय राऊत यांनी केलेत. आता संजय राऊत यांनी आरोप केलेलं हे हॉटेल वेदांतचं प्रकरण नक्की आहे काय ते समजून घेऊ. तर संभाजीनगरमधल्या रेल्वे स्टेशनजवळ अगदी मोक्याच्या जागी धनदा कॉर्पोरेशन लिमिटेड या कंपनीचं हॉटेल विट्स आहे, ज्याचं जुनं नाव हॉटेल वेदांत होतं. धनदा कॉर्पोरेशन लिमिटेड ही कंपनी मुंबई शेअर बाजारातली रजिस्टर कंपनी आहे. या कंपनीचे 5000 पेक्षा जास्त भागधारक आहेत.
हॉटेल विट्स ही या कंपनीची एक प्रमुख मालमत्ता आहे. साधारण 2008 पासून हे 5 स्टार हॉटेल संभाजीनगरमध्ये सुरू होतं. काही स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार मागच्या काही दिवसांपासून हॉटेल विट्स तोट्यात होतं, म्हणून कोर्टाने या हॉटेलवरती प्रशासक नेमला होता. तरी हॉटेलच्या आर्थिक परिस्थितीमध्ये काही सुधारणा होत नसल्याने न्यायालयाच्या आदेशानुसार व MPID act 1999च्या तरतुदीनुसार या हॉटेलची मालमत्ता जप्त करण्यात आली होती. हॉटेल आणि भूखंड या मालमत्तेची शासकीय ई लिलाव प्रक्रिया पार पाडण्याचे आदेशही न्यायालयाने दिले होते. त्यानुसार याआधी 6 वेळा ई लिलावाची प्रक्रिया राबवण्यात आली होती, पण त्याला प्रतिसाद मिळाला नव्हता. हॉटेलच्या लिलावासाठी मालमत्तेची आधारभूत किंमत 64 कोटी 45 लाख रुपये ठेवण्यात आली होती. पुढे न्यायालयाच्या आदेशानुसार या हॉटेलची 7वी लिलाव प्रक्रिया 20 मे रोजी ई ऑक्शन इंडिया या पोर्टलवरती CTS क्रमांक 1834913 नुसार पार पडली. ठेवीदारांच्या गुंतवणुकीची सुरक्षा राहावी यासाठी या लिलाव प्रक्रियेमध्ये छत्रपती संभाजीनगरच्या उपविभागीय अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली होती. 20 मेला या हॉटेलच्या विक्रीसाठी आलेल्या ई लिलाव प्रक्रियेमध्ये फक्त 3 कंपन्यांनी सहभाग घेतला. त्यात टोल इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीने 64 कोटी 63 लाखांची बोली लावली होती, तर लक्ष्मी निर्मल हॉलिडे होम यांनी 64 कोटी 73 लाखांची बोली लावली. या लिलावामध्ये सिद्धांत साहित्य खरेदी व पुरवठा कंपनीने 64 कोटी 83 लाखांची सर्वाधिक बोली लावली. त्यामुळं हा लिलाव सिद्धांत साहित्य खरेदी व पुरवठा कंपनीच्या बाजूने झाल्याचं जाहीर करण्यात आलं. छत्रपती संभाजीनगरचे उपविभागीय अधिकारी डॉक्टर व्यंकट राठोड यांनी दिलेल्या माहितीनुसार न्यायालयाच्या आदेशानुसार लिलाव प्रक्रिया पूर्ण झाली. आणखी एका व्यक्तीने न्यायालयामध्ये याचिका दाखल करत ही लिलाव प्रक्रिया थांबवण्याचा प्रयत्न केला होता, पण न्यायालयाने 20 मेला ती याचिका फेटाळत लिलाव प्रक्रिया पूर्ण करण्यास सांगितलं होतं. न्यायालयाने ठरवून दिलेल्या मूल्यांकनापेक्षा अधिक किमतीतच लिलाव पूर्ण झाला. संबंधित कंपनीला लिलावामध्ये लावलेल्या बोलीची 25% रक्कम एका महिन्यामध्ये तर उर्वरित रक्कम 90 दिवसांमध्ये द्यावी लागेल अशी माहिती राठोड यांनी दिली आहे. आता संभाजीनगरमधल्या हॉटेलच्या याच लिलाव प्रक्रियेसंदर्भात ठाकरे गटाचे नेते ambadas danve यांनी 21 मेला मुख्यमंत्र्यांना एक पत्र लिहिलं. या पत्रात त्यांनी हॉटेल विट्स आणि धनदा कॉर्पोरेशन लिमिटेड या कंपनीची पार्श्वभूमी सांगून हॉटेलचा जो लिलाव झाला त्यावरती आक्षेप घेतला आहे. या हॉटेलच्या लिलावामध्ये सहभागी तिन्ही कंपन्यांच्या रकमेतील अत्यल्प फरक, लिलावात भाग घेणाऱ्या कंपन्यांची संख्या आणि स्पर्धात्मकतेचा अभाव पाहता ही लिलाव प्रक्रिया पूर्वनियोजित व विशिष्ट कंपनीला लाभ मिळावा या हेतूने राबवण्यात आलेली आहे. विशेषतः संबंधित उपविभागीय अधिकारी आणि तपास यंत्रणांतील अधिकाऱ्यांनी भागधारकातील विशिष्ट घटकांच्या दबावाखाली तसंच आर्थिक हितसंबंधांच्या पार्श्वभूमीवरती राबवण्यात आलेली आहे. सदर हॉटेलच्या 2012 मध्ये करण्यात आलेल्या अधिकृत मूल्यांकन अहवालानुसार मालमत्तेची किंमत रुपये 110 कोटी इतकी निश्चित करण्यात आली होती. महागाई निर्देशांक आणि स्थावर मालमत्तेच्या बाजारभावानुसार सद्यस्थितीला सदर मालमत्तेचे मूल्य यापेक्षा कितीतरी अधिक आहे. असं असतानाही मालमत्तेच्या लिलाव प्रक्रियेत दोन्ही हॉटेलची इमारत आणि ओपन स्पेस यांची बेरीज जरी केली तरी शासनाने सन 2012 मध्ये ठेवलेल्या मालमत्तेच्या किमतीचं मूल्य प्राप्त होत नाही. त्यामुळं शासनाचं कोट्यावधी रुपयांचं महसुलाचं नुकसान झालं आहे. ही लिलाव प्रक्रिया रद्द करून यासंबंधी लवकरात लवकर चौकशी करण्यात यावी अशी मागणी दानवे यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. याआधीही ambadas danve यांनी याच हॉटेलच्या संबंधित 5 मेला मुख्यमंत्र्यांना एक पत्र लिहिलं होतं. या पत्रामध्ये त्यांनी धनदा कॉर्पोरेशन लिमिटेड कंपनीच्या काही भागधारकांनी सदर हॉटेल कवडीमोल भावात विकत घेण्यासाठी प्रशासन व न्याय यंत्रणेवरती दबाव आणून Maharashtra Protection of Interest of Depositors in Financial Establishments Act 1999च्या अंतर्गत कारवाई करण्यास प्रवृत्त केलं. तसंच विद्यमान उपविभागीय अधिकाऱ्यांचे कंपनीच्या काही भागधारकांशी आर्थिक हितसंबंध असल्याने इतर भागधारकांच्या व कामगारांच्या हिताकडे दुर्लक्ष करून हॉटेलची किंमत एकदा 15 कोटी व नंतर 76 कोटी निश्चित करून हॉटेलचा लिलाव अत्यल्प दराने करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये प्रशासनिक गैरव्यवहाराची चौकशी करण्यात यावी अशी मागणी केली होती. याच हॉटेलच्या लिलावावरून संजय राऊत यांनी राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट आणि त्यांचा मुलगा सिद्धांत शिरसाट यांच्यावरती आरोप केले. सिद्धांत साहित्य खरेदी व पुरवठा कंपनीमध्ये शिरसाटांच्या मुलाची भागीदारी असल्याने शिरसाटांच्या मुलाने 110 कोटींचं हॉटेल 64 कोटींमध्ये विकत घेतलं असा आरोप केला जातोय. आता याच आरोपांवरती मंत्री संजय शिरसाट यांच्याकडूनही स्पष्टीकरण देण्यात आलं आहे. संजय शिरसाट म्हणाले की विट्स हॉटेलचा लिलाव 6 वेळा झाला होता. ही प्रक्रिया कोर्टाच्या आदेशानं झाली आहे. आज ती प्रॉपर्टी महसूलच्या ताब्यात आहे. त्यामुळं वारंवार कोर्टाने त्यांना सांगितलं त्याचा लिलाव करा. 7व्या लिलावात कोर्टाने जी कॉस्ट ठरवून दिली आहे त्याच्यावरती बोली लागली तर त्या हॉटेल विक्रीची परमिशन न्यायालयाने दिली आहे. माझ्या मुलाने विकत घेतली असं जे दाखवलं जातंय, पण मुळात त्यात 5 पार्टनर आहेत. हॉटेलची किंमत 67 कोटी रुपये आहे. 75% कर्ज बँक देणार आहे, म्हणजे बँक जवळपास 50 ते 55 कोटी लोन देणार आहे. त्यानंतर प्रत्येक भागीदाराच्या वाटेला आलेली रक्कम किती आहे तर 3 ते 3.5 कोटी रुपये. 10 वर्ष ते हॉटेल रन करायचं आहे, बँकेचे पैसे फेडायचे आहेत, तेव्हा कुठं त्यांना 10 वर्षांनी लाभ होणार आहे. हे सर्व रेकॉर्ड SDM कडून मिळू शकतात. हॉटेलचा लिलाव माझ्यासाठी झाला नाही, ही लिलावाची 7वी वेळ होती. मराठी माणूस व्यवसायात येत असताना त्याला पाठिंबा द्यायचा सोडून त्याच्यावरती आरोप करता का? मला बदनाम करणारे चेहरे समोर आणणार असं शिरसाट यांनी स्पष्ट केलंय. थोडक्यात काय तर संजय राऊतांनी या हॉटेलची सगळी लिलाव प्रक्रिया सरकारने सिद्धांत शिरसाट यांनाच हॉटेल मिळावं म्हणून केली असल्याचे आणि 67 कोटी रुपये मंत्र्याच्या मुलाकडे कुठून आले असे आरोप केले असले तरी संजय शिरसाट यांनी कंपनीत असलेले 5 पार्टनर, बँकेकडून घेण्यात येणारं कर्ज आणि प्रत्येकाच्या वाटेला येणारी रक्कम याची सगळी माहिती देत हे सगळे आरोप फेटाळून लावले आहेत.
शिवाय ambadas danve यांच्याकडूनही मुख्यमंत्र्यांना पत्र लिहित जे आरोप करण्यात आले होते त्यावरही उपविभागीय अधिकाऱ्यांनी ही सर्व प्रक्रिया न्यायालयाच्या आदेशानं झाल्याचं स्पष्ट केलंय. पण तरी लिलावात तीनच कंपन्यांचा असलेला सहभाग, त्यांनी लावलेल्या बोलीमध्ये असलेल्या किमतीचा फरक आणि राजकीय नेत्यांचे आरोप यामुळे हे प्रकरण चर्चेत आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.